तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. खैरे साहेब होऊ नका असं अतुल सावे का म्हणालेत, काय आहे सविस्तर प्रकरण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही मराठी एक्सप्रेसवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. शिरसाट यांना उशीर झाला, अतुल सावे भलतेच चिडले. खैरेंचं नाव घेत केलेल्या विधानाची आता सर्वत्र चर्चा होती आहे. मंडळी, छत्रपती संभाजीनगरमधील महानगरपालिकेत एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमात माजी मंत्री तथा भाजपचे नेते अतुल सावे उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक कोणत्याही क्षणी लागू शकते आणि असं असताना आणि असं असतानाच आता स्थानिक पातळीवरील राजकारणाला वेग आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरातही मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. येथे पक्षीय बलाबल आणि नाराजी नाट्याच्या अनेक बातम्या या समोर येत असतानाच आता याच संभाजीनगरातील भाजपच्या आमदाराने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्याला कानपिचक्या दिल्यात. काय आहे सविस्तर प्रकरण जाणून घेतो आजच्या या व्हिडिओमधनं. तर नेमकं काय घडलंय? छत्रपती संभाजीनगरमधील महानगरपालिकेत एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमात माजी मंत्री तथा भाजपचे नेते अतुल सावे हे उपस्थित होते. मात्र शिवसेना पक्षाचे आमदार तथा मंत्री संजय शिरसाट यांना या कार्यक्रमाला यायला उशीर झाला आणि याच कारणामुळे अतुल सावे यांनी शिरसाट यांना काही कानपिचक्या दिल्या. अतुल सावे यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. ते त्यांच्या कार्यकर्त्यात तसेच पोलिसांच्या सुरक्षेत उपस्थित असल्याचं दिसतंय. याच व्हिडिओत ते संजय शिरसाट यांना बोलत होते. कार्यक्रमाला यायला शिरसाट यांना उशीर झाला होता. त्यानंतर सावे यांनी शिरसाट यांना खैरे साहेब होऊ नका असा टोला दिलाय. आयुक्तांच्या फोनवरून शिरसाट यांना कॉल आहे. सावे यांनी आयुक्तांच्या फोनवरून शिरसाट यांना फोन केला होता. त्यांच्या संभाषणात सावेंनी छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचे नाव घेत शिरसाट यांच्यावरती टीका केली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी चंद्रकांत खैरे यांनी त्यांच्या पक्षाचे नेते तथा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली होती. मला कोणत्याही कार्यक्रमात विचारलं जात नाही. जिल्ह्यात एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन करायचं असेल तर माझ्याशी चर्चा केली जात नाही अशी खंत खैरे यांनी व्यक्त केली होती. तर दुसरीकडे मी आठवड्यातून एकदा खैरे यांची भेट घेतो. माझ्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमातही मी खैरे यांना विचारलं होतं. स्वतः कारमध्ये त्यांना फिरवलं होतं. सर्व व्यवस्था दाखवली होती. त्यांना आणखी काय अपेक्षित आहे हे मला माहिती नाही असा प्रतिवाद दानवे यांनी केलेला होता. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर खैरे साहेब होऊ नका असं अतुल सावे का म्हणाल्यात, यामागे काय कारण असावं, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.